माझं नाव रामकृष्ण गोविंद कुराळे आहे. आपलं शॉप खोडद रोड शेतेमाळा येथे आहे. आपले शॉप भाजी व्यवसाय होता पहिले, पण मी यूट्यूबला रसवंती गारवा रसवंती याची जाहिरात भेटली. नंतर माझ्या डोक्यात असा विचार आला की ब भाजीपाल्यासोबत जोडधंदा म्हणून गारवाची मशीन पण घेतली तर चांगले होईल असं. आम्ही गारवा मशीन दोन ठिकाणी घेतली, खूप छान मशीन आहे. आणि आपल्या याच्यामध्ये पहिले सेफ्टीला फी फीचर दिलेलं आहे कंपनीने. आणि आम्ही पुण्याला आलेलो कंपनीच्या आउटलेटमध्ये, तर कंपनीची खूप छान माहिती दिली आम्हाला. आणि त्याच्यानंतर आम्ही दोन तीन मशीन बघितले तर त्यामध्ये दोन तीन जणांनी सांगितलं की हात जातात, बोटं जातात, एक दोन जणांचे हात निकामी झाले यामुळे. त्याच्यामुळे आम्ही गारवा म मशीनला पहिले पसंती दिली आणि गारवामध्ये सेफ्टीला खूप महत्त्व दिलेलं आहे. मशीन आम्ही बुक केल्यानंतर दहा दिवसांनी आम्हाला मशीनचं दुकानात ऑर्डर आली आमची. आणि मशीनचा फीडबॅक खूप छान आहे की की बिना बर्फाचं थंडगार रस मिळतो आपल्या इथे. आणि चवदार रस आहे, चवीस आहे. लोकांनी तारीफ केली कारण की नवीनच मशीन आलेले आहे मार्केटमध्ये. आणि आपल्या याच्यामध्ये फक्त दोनच मशीन आहेत आता नारायणगावमध्ये, त्याच्यामुळे लोकांनी खूप छान पसंती दिलेली. मशीन घेत घेण्याच्या पहिले मला फक्त सरांनी माहिती दिली की हँडल करण्यासाठी खूप छान आहे मशीन. त्याच्यामुळे मी पहिल्या दिवशी हँडल केली, खूप छान मशीन. म्हणजे आम्हाला काही वाटलं नाही की आम्ही ही पहिल्यांदा मशीन चालवतो आहे. फिलिंग मशीन खूप छान आहे, साफ करण्याची एकदम सोयीस्कर मशीन आहे. आणि ऊस एकदम स्वच्छ निघतो, घाण गुण काय नाही राहत, स्वच्छ आणि स्वच्छ ताजा रस निघतो. चिलर खूप छान आहे, त्याच्यामध्ये बिना बर्फाचा रस थंड निघतो. आणि साध्या बर्फामध्ये लोक घेत नाहीत, काही लोक आजारी पडतात, काही रस ते कसल्या पाण्याचा बनतो कसल्या पाण्याचा नाही. पण आपलं चिलर खूप छान आहे, दोन मिनिटात रस थंड होऊन निघतो ग्लास आणि स्वच्छ रस आहे. मशीनची सर्विस खूप छान आहे. आणि फोन केल्यानंतर चोवीस तासाच्या आपल्याला कस्टमर आपल्या ग्रा ग्राहकांना हे संतुलन भेटतं की बाबा मशीनला काही प्रॉब्लेम झाला तर सर येऊन स्वतः चेक करतात. आणि आपलं दुकानाचं नाव श्री स्वामी समर्थ रसवंती गृह आहे. आपलं दुकान शेतेमाळा खोडद रोड आहे. एकदा अवश्य भेट द्या.